एकदा बनवून ठेवलं आणि आपण पंधरा ते वीस दिवस जर याचा आनंद घेतलात ना तर खूप मस्त वाटतं. रोज रोज ना वेगवेगळ्या रेसिपी बनवायला अजिबात नको वाटतं. काहीतरी एकदाच बनवावं आणि भरपूर दिवस याचा आनंद घेता यावा असं सगळ्यांनाच वाटतं. आणि म्हणूनच ना मी मस्तपैकी पावसाळ्यात तुम्ही एकदा तरी ही रेसिपी करून बघाच अशी रेसिपी घेऊन आले. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपण ना आता पावसाळ्यामध्ये ना मस्तपैकी गरमागरम रेसिपी आपल्याला खाव्याशा वाटतात, पण रोज वेगळं बनवायला अजिबात नको वाटतं. चहासोबत देखील काहीतरी स्पेशल हवं वाटतं. अशावेळी ही खास रेसिपी घेऊन आले. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी अर्धी वाटी इतकी साखर घेतली. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तुम्ही थोडंसं साखरेचं प्रमाण जास्त देखील घेऊ शकता. त्यानंतर त्याच वाटीनं आता आपण अर्धी वाटी इतके सुक्या खोबऱ्याचे मी काप करून घेतले आणि ते घेतले. त्यामध्ये आता आपण एक चमचा इतकी बडीशोप वापरतोय. बडीशोपचा सुगंध ना खूप छान लागतो. आता हे सगळे जिन्नस आपण चांगले असे बारीक करून घ्यायचे, जेणेकरून साखर, खोबरं आणि बडीशोप अगदी छान अशी बारीक होईल. तुम्ही तर बघू शकता अगदी छान आणि मस्तपैकी बघा हे बारीक असं वाटलं गेलेलं आहे. जे काही खोबरं आहे ना ते अगदी छान असं वाटलं गेलेलं आहे. आता हे एका साईडला ठेवूयात आणि पुढची जी कृती आहे ती करूयात. तर त्यासाठी इथं बघा एका परातीमध्ये मी दीड वाटी इतकं गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ घेतलं. ज्या वाटीनं आपण सुकं खोबरं आणि साखर घेतली तर त्याच वाटीनं आपण शेवटपर्यंत प्रमाण घेणार आहोत. आता ह्यामध्ये ना आपण अर्धी वाटी इतका रवा वापरणार आहोत. आता हा जो रवा घेतोय हा जाड बारीक कोणताही घेऊ शकता, फक्त हा रवा कच्चा असावा. त्यानंतर आपण जे वाटून घेतलेलं सुकं खोबरं, साखर आणि बडीशेप ह्यांचे जे काही वाटण होतं ते संपूर्ण वाटण घालायचं. ह्यामध्ये ना छान टेस्ट यावी म्हणून मी थोडीशी वेलची पूड घातली. तुम्ही इथं हवं तर जायफळाची पूड पण घालू शकता. आता हे सगळे जिन्नस बघा सुरुवातीला ह्या पिठासोबत चांगले असे मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून रवा, गव्हाचं पीठ, सुकं खोबरं, साखर हे सगळं अगदी छान असं एकसारखं मिक्स होईल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तुम्ही बघू शकता आता अगदी छानपैकी ही सगळी पिठं हे छान असे मी मिक्स करून घेतली आहेत. हे अगदी छान बघा अगदी मस्तपैकी असं मिक्स झालेलं आहे. रव्यामुळे याला मस्तपैकी असं रवा रवा टेक्स्चर येतं. आता ह्यामध्ये आपण तीन मोठे चमचे साजूक तूप वापरतोय. जर तुम्हाला तूप वापरायचं नसेल तुम्ही तर तेल पण वापरू शकता, मात्र तुपामुळे ना आणखीन जास्त खमंग अशी ही रेसिपी लागते. तर तीन मोठ्या चमचे आपण तूप घातलं. आता हे तुपाचं जे काही मिश्रण आपण तयार करून घेतलं तर हे देखील या पिठाला संपूर्ण एकसारखं चोळून घ्यायचं. तुपामुळे काय होतं रेसिपीला ना खमंगपणा येतो आणि त्याबरोबर ही रेसिपी खुसखुशीतही बनते. बऱ्याचदा बऱ्याच जणांनी मला कमेंट केल्या होत्या की ताई मुलांसाठी ना काहीतरी घरच्या घरी हेल्दी रेसिपी दाखव, कारण मुलं ना बऱ्याच वेळा चहासोबत biscuit किंवा बाहेरचे खारी आणि ब्रेड खातात, ते खूप अनहेल्दी वाटतात. तर त्यावेळी आपण घरच्या घरी मुलांसाठी काय बनवू शकतो, आणि म्हणूनच मी खास रेसिपी मुलांसाठी घेऊन आले. तुपाचं मिश्रण सगळ्याला लावून घेतल्यानंतर आता आपण थोडं थोडं आपण दूध घालून ह्याचा एक घट्टसर असा गोळा मळणार आहोत. तुम्ही दुधाच्या ऐवजी इथं पाण्याचा देखील वापर करू शकता, मात्र गोळा मळताना एकच काळजी घ्यायची, ती म्हणजे हा जो गोळा आहे तो अगदी घट्टसर असावा.
तर अगदी बघा घट्टसर असा मी जो गोळा आहे तो बनवून घेते. एवढं पीठ मळायला साधारणपणे मला पाव वाटी इतकी दुधाची गरज लागली. आता प्रत्येकाचं पीठ किंवा प्रत्येकाच्या वाटीचं प्रमाण थोडं कमी जास्त झाल्यानंतर थोडंसं दुधाचं प्रमाण कमी कमी किंवा जास्त होईल. आता अगदी मस्त आणि परफेक्ट असा मी घट्टसर असा गोळा मळलेला आहे. ही रेसिपी ना आपण लगेचच करतो, त्यामुळे अजिबात ह्याला रेस्टला वगैरे करायला ठेवायची अजिबात गरज नाही आहे. ह्यातला एक छोटा गोळा काढून घेतला आणि तो आता मी पोळपाट लाटण्यावरती अशा पद्धतीनं थोड्या जाडसर आकारामध्ये हे लाटून घेणार आहोत. तुम्हाला जर खाली हा गोळा चिकटतो असं वाटलं, तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा देखील हात ह्याला लावून घेऊ शकता. मी दरवेळी पावसात ही एकदा तरी रेसिपी बनवते, कारण पावसाळ्याचं खास निमित्त असेल ना तर अशी गरमागरम रेसिपी घरी बनवली ना की गरमागरम ही रेसिपी अगदी अगदी पटकन संपते. आता हा बघा गोळा मी साधारणपणे थोडा जाडसर आकाराचा लाटून घेतला. त्यानंतर इथं बघा माझ्याकडे थोडा लंबट आकाराचा अशा पद्धतीचा एक कुकी शेपर होतं. तुमच्याकडे जर नसेल ना कुकी कटर, तुम्ही ह्याच्याऐवजी गोल देखील हे कट करू शकता किंवा चौकोनी आकारामध्ये देखील हे कट करून घेऊ शकता. माझ्याकडे हे होतं इथे म्हणून मी इथं वापरलं. तुम्ही हवं तर ना चौकोनी देखील सुरीनेला छानपैकी काप देऊन घेऊ शकता. तर अशा पद्धतीने बघा कुकी कटरनं मी हे सगळं छानपैकी कट करून घेतलं. ह्याला छान असा आकारही आलाय. आता जे काही साईडचं पीठ आहे तर ते आपण काढून घेणार आहोत. ह्यामध्ये परफेक्ट प्रमाणामध्ये ही रेसिपी केल्यामुळे ना अजिबात ही खाली चिकटत नाही आणि अजिबात सुकतही नाही, अगदी परफेक्ट होते. मस्तपैकी बघा आपलं हे छानपैकी तयार झाल्यानंतर इथे एक मी काटे चमचा घेतला आणि त्याला अशा पद्धतीनं होल्स करून घेते, जेणेकरून जेव्हा ही रेसिपी आपण फ्राय करणार आहोत ना तेव्हा ती आतपर्यंत तळली जाईल आणि अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत राहील. त्यामुळे ही ट्रिप किंवा ही जी प्रोसेस आहे ही करण्याची खूप गरज आहे. तर अगदी मस्तपैकी मी सगळ्या बघा कुकीला मस्तपैकी अशा पद्धतीनं हे होल्स करून घेतलेत. अगदी दिसायलाही छान आणि आकारही बघा खूप मस्त आलेला आहे. अशा पद्धतीनं सगळ्या कुकी करून घेतल्या की गॅसवरती बघा एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता जेव्हा तेल गरम करतो ना तेव्हा ते फार गरम करायचं नाही, थोडंसं मध्यम आचेवर एक पाच ते दहा मिनिटं हे तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस अगदी मध्यम करायचा आणि त्यामध्ये आता आपण हे कट करून घेतलेली जी काही biscuit आहेत ती छानपैकी मध्यम गॅस आचेवरती छान फ्राय करून घेणार आहोत. जेव्हा ही biscuit आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा ती पटकन न हलवता एक दोन ते तीन मिनिटं वाट बघायची आणि त्यानंतर ही आलटून पालटून मस्तपैकी आणि अगदी छान सोनेरी रंगावरती पलटवून घेणार आहोत. अगदी घरच्या घरी आणि गव्हाच्या पिठापासून ना ही अगदी हेल्दी अशी मस्तपैकी पंधरा ते वीस दिवस टिकणारी ही गरमागरम बिस्किटे तयार होतात. आणि बाहेरची आपण जी biscuit आणतो त्यामध्ये बऱ्याच वेळा मैद्याचं वगैरे प्रमाण असतं, त्यावेळी ना अशी रेसिपी करायला खूप मस्त वाटतं. तर आता बघा बिस्किटांना छान रंगही आलेला आहे, अगदी मस्त सोनेरी रंग आल्यानंतर ना ही सगळी biscuit आता आपण दोन मिनिटं गॅस मोठा ठेवून पुन्हा दोन मिनिटं अशाच तेलामध्ये सोडून द्यायची आणि त्यानंतर तेल नितळून ना ही बिस्किटे काढून घ्यायची. बऱ्याचदा बऱ्याच जणांना घरी बिस्किटे बनवायची असतात, पण ती कशी बनवायची ह्याची प्रोसेस माहिती नसल्यामुळे आपण ती बनवू शकत नाही. पण जर तुम्हाला अगदी हेल्दी आणि अगदी मस्त रेसिपी बनवायची असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच घरामध्ये बनवू शकता. तर बघा ही सगळी बिस्किटे मी तेलामधून काढून घेते आणि पुन्हा जे आपले जो गोळा आहे तो छानपैकी आपण लाटून घेणार आहोत.
बाहेरच्या मुलांना बेकरीमधले पदार्थ देण्यापेक्षा ना असे घरामध्ये छानपैकी biscuit केलीत ना ती अप्रतिम चवीला तर होतातच आणि त्याबरोबर ती हेल्दीही असतात. ही गरमागरम biscuit ना तुम्ही सोबत चहा असेल तर अप्रतिम लागतात, नुसती खायला तर अप्रतिम लागतात. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की जरूर अशी ही गव्हाच्या पिठाची हेल्दी biscuits करून बघा. मुलांना कळणार पण नाहीत की ही आपण घरी बनवल्यात, मात्र ते अगदी पटापट संपवतील. पाहुण्यांच्या घरी तुम्हाला जायचं असेल किंवा तुम्हाला घरामध्ये जर भरपूर प्रमाणामध्ये ही बिस्किटे बनवून ठेवायची असतील, तुम्ही नक्की ही बिस्किटे बनवून ठेवू शकता. इतकी मस्त आणि इतकी अप्रतिम ही गव्हाच्या बिस्किटे तयार होतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स पण करायला विसरू नका, जेणेकरून मला देखील कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या गावामध्ये किंवा कोणत्या शहरामध्ये बघितले जातात. आणि छान कमेंट्स पण करा. हे biscuit बघा अगदी मस्त झाले. आणि ना biscuit ना बऱ्याच वेळा गरम असताना थोडी मऊ असतात, ती पूर्ण गार झाली ना की अगदी मस्त कुरकुरीत तयार होतात. त्यामुळे पूर्ण biscuit गार होण्याची तुम्ही वाट पहा. आता biscuit बघा अगदी मस्त गार झालेत आणि अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेत. आतमध्ये बघा बघा अगदी मस्तपैकी तळले गेले. अगदी छान अशी खुसखुशीत ही बिस्किटे माझी तयार झालेली आहेत. तुम्ही पण एकदा जरूर ही रेसिपी ट्राय करून बघा. तर तुम्हाला माझी आजची ही गव्हाच्या पिठाची खुसखुशीत बिस्किटांची रेसिपी आवडली असेल तर नक्की छान कमेंट्स करून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.